नमो देवै महादेवै शिवायै सततं नमः. नमः प्रकृते भद्राये नियतः प्रणतः स्मतां. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवे नमः.
चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. 3 ऑक्टोबर 2024 वार गुरुवार या दिवशी शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. आपण सगळ्या महिला ह्या दिवसाची अतिशय आतुरतेने वाट बघत आहोत. शारदीय नवरात्र उत्सव ह्या वेळेस 9 माळी आलेले आहे आणि शेवटच्या दिवशी सांगता जी 12 तारखेला आहे, म्हणजेच 3 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबर पर्यंत आपल्याला आई भगवतीची सेवा करायची आहे, उपासना करायची आहे आणि 12 ऑक्टोबरला दसऱ्याने त्याची सांगता होते. घटस्थापना हा नवरात्री उत्सव मधला प्राण आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घटस्थापना कशी करावी याच्या संदर्भातलीच माहिती बघणार आहोत. सगळ्यात आधी घटस्थापना कोण करू शकतो, तर सवाष्णी विधवा असं नाही आहे, तुम्ही सगळे घटस्थापना करू शकता. जर प्रेग्नन्सी मधला जर तुमचा अगदी 7वा 8वा महिना असेल तर तुम्ही करू नका, तेवढं तुम्ही टाळा. बाकीचे सगळे घटस्थापना करू शकता. एखाद्या महिलेला जर मासिक धर्म आला असेल तर तिने तिच्या पतीकडनं सुद्धा घटस्थापना करून घेऊ शकता. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घटस्थापना करताना आचमन कसं करायचं, संकल्प कसा करायचा, कुठले 5 मंत्र बोलायचे, देवीला म्हणजे घटाला माळ अर्पण करताना कुठली माळ आपल्याला म्हणजे कुठला मंत्र आपल्याला बोलायचा आहे, ह्या संदर्भातली सगळी माहिती देणार आहे. आधीच सांगते, जर तुमच्याकडे टाक नसेल तर तुम्ही सुपारी स्वरूप सुद्धा देवीची स्थापना करू शकता, म्हणजे टाकच्या जागी तुम्ही सुपारी सुद्धा ठेवू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
सर्वप्रथम जिथे घटस्थापना आपण करणार आहोत ती जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. तुम्ही देवासमोरही घटस्थापना करू शकता किंवा दुसऱ्या जागी सुद्धा घटस्थापना करू शकता. फक्त पूर्व पश्चिम आपल्याला घटस्थापना करायची आहे. तुमची जी कुठली कुळदेवी असेल तिचा फोटो तुम्हाला समोर ठेवायचा आहे. फोटो छोटा असो किंवा मोठा असो, फोटो आवर्जून ठेवा. अगदी ज्यांच्याकडे फोटो नाही आहे, फक्त मूर्ती आणि टाक आहे, त्यांनी फोटो नाही ठेवला तरी हरकत नाही, पण असेल तर तो ठेवा. त्याच्याबरोबर खाली चौरंगाची मांडणी केली आहे. तुम्ही घटस्थापना अगदी चौरंगावर ठेवू शकता किंवा पाटावर तुम्ही घटस्थापना करू शकता. घटस्थापना करताना प्रत्येक ठिकाणची प्रत्येक भागाची वेगवेगळी पद्धत असते. काही ठिकाणी घटस्थापना हे पत्रवाळीवर केली जाते, म्हणजे जो घट आपण मांडत असतो, जे माती आपण पेरत असतो, तर त्या काही ठिकाणी पत्रवाळीवर केली जाते, तर काही ठिकाणी या पद्धतीने अशी टोकरी आणून घटस्थापना केली जाते. काही ठिकाणी असं असतं की घटस्थापना करताना आपण जो हा घट ठेवतो, याच्यावर हा जो घट आपण ठेवतो तर याच्यावर एक डिश ठेवून त्याच्यावर देवीचा टाक ठेवला जातो. काही ठिकाणी फक्त ह्या घटावर आपल्याला मंगल कलशाची म्हणजेच नारळाची स्थापना करायची आहे.
काही ठिकाणी असं असतं की सेपरेट मंगल कलश स्थापन करतो आणि त्याच्यानंतर इथे फक्त अशी घटस्थापना करतो, वरती नारळ ठेवत नाही. प्रत्येक विभागाकडे, प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक गावामध्ये घटस्थापना करण्याची पद्धत वेगळी असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही तुमच्या पद्धतीने घटस्थापना करू शकता, पण जे मंत्र म्हणायचं आहे, जे आचमन म्हणायचं आहे, जो कुळदेवीचा मान सन्मान करायचा आहे तो कसा करावा ते आपण बघू.
कुठलीही सेवा करताना आपल्याला दीपप्रज्वलन करायचं असतं. आधी मी एक साधा दिवा लावून घेतला, कारण जेव्हा आपण अखंड दिवा लावतो तेव्हा तो हलवला जात नाही, मग अशा वेळेस व्यवस्थित घटस्थापना होत नाही, म्हणून मी साधा दिवा लावून घेतला आहे. कुठलीही देवाची सुरुवात करताना आधी दीपप्रज्वलन करायचं असतं, नंतर करायची असते ती गणपती बाप्पाची स्थापना. आता गणपती बाप्पाची स्थापना करताना तुमच्या घरात गणपतीची मूर्ती असेल तर त्याची तुम्हाला स्थापना करायची आहे. 8 दिवस किंवा 9 दिवस आपल्याला त्या मूर्तीला हलवता येणार नाही. आणि अगदी तुम्हाला मूर्ती ठेवायची नसेल तर तुम्ही सुपारी स्वरूप गणपती बाप्पाची स्थापना करू शकता. इथे मी जो देवीचा फोटो ठेवला आहे त्याला मी हळद कुंकू अर्पण केले आहे. आता आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करूया. त्याच्या आधी महिलांनी आपल्या कपाळी कुंकू लावावं. कुंकू लावताना ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असं म्हणून महिलांनी आपल्या कपाळी हळद कुंकू लावू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला एक 4 मंत्र म्हणायचे आहे. आपल्या तळ हातावर पाणी घ्यायचं आहे, डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं आहे आणि हे 4 मंत्र आहे जे तुम्हाला पठण करायचे आहे. सुरुवात याने तुम्हाला करायचं आहे. जर शक्य झालं तर इथे मी तुम्हाला मंत्र दाखवते किंवा तुम्हाला इथे फ्लॅश होत असेल तर पळीभर पाणी आपल्या डाव्या हाताने उजव्या हातावर घ्यायचं आणि ओम एम आत्मतत्वम शोधयामी नमः स्वाहा. परत पाणी घ्यायचं, ओम ह्रीम विद्यातत्वम शोधयामी नमः स्वाहा. तिसऱ्यांदा पाणी घ्यायचं, ओम क्लीम शिवतत्वम शोधयामी नमः स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीम सर्वतत्वम शोधयामी नमः स्वाहा. 4 वेळा पाणी घ्यायचं आणि 4 वेळा ते पाणी आपण स्वतः प्राशन करायचं. नंतर येतो तो संकल्प. आता संकल्प कसा करावा ते बघूया.
करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा ते तुम्हाला सांगते. हातामध्ये पाणी घ्या, त्याच्यावर फूल घ्या आणि हळद कुंकू त्याच्यावर अर्पण करा. हे केल्यावर तुम्हाला काय म्हणायचं आहे, आता हे मी तुम्हाला लिहून नाही देत, फक्त तुम्ही ऐका. तुमचं नाव घ्यायचं आहे. मी पूजा काश्यप गोत्राची, माझ्या सर्व कुटुंबातला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, घरातील ग्रहपीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी मी कुळदेवी व कुळदैवत यांची माझ्या घरात अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा सानिध्यप्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुळाचारांचा अंगभूत असलेल्या श्री घटस्थापना, अखंड दिवा आणि दुर्गा सप्तशती. आता दुर्गा सप्तशतीचे तुम्ही किती पाठ करणार आहात त्याचं तुम्हाला इथे उल्लेख करायचा आहे आणि मी दुर्गा सप्तशतीचे इतके इतके पाठ करणार असं बोलून हे पाणी सोडून द्यायचं. पळीभर पाणी परत सोडायचं आहे. आता गणपती बाप्पांच्या मूर्तीची आपल्याला स्थापना करायची आहे. मूर्तीची स्थापना म्हणजेच त्या मूर्तीवर प्राणप्रतिष्ठा आहे तरीसुद्धा विधिवत पूजा करायची असते. ज्यांची इच्छा असेल गणपती बाप्पांची मूर्ती ठेवावी त्यांनी ठेवावी, नाही तर सुपारी ठेवली तरी चालेल. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा शक्य झालं तर, नाहीतर 21 वेळा तुम्हाला मंत्रजाप करून गणपती बाप्पांच्या मूर्तीवर किंवा सुपारीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यावर ती मूर्ती असो किंवा सुपारी असो ही ताम्हणातून काढून घ्यायची आहे. स्वच्छ वस्त्राने ती पुसून घ्यायची आहे. 2 विड्याची पानं घ्या, त्याच्यावर तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहे, हळद कुंकू अर्पण करायची आणि तिथे तुम्हाला या सुपारीची स्थापना करायची आहे. सुपारीची स्थापना करून त्याला हळद कुंकू, अक्षदा, धूप दीप ओवाळायचा आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. ही झाली आपली गणपती बाप्पाची स्थापना. बाप्पांच्या मूर्तीची स्थापना झाली आहे. सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांच्याकडे टाक आहे त्यांनी आपल्याला ह्या दिवशी घटस्थापना करण्याच्या आधी अर्थात आपल्याला आपल्या घरातल्या देवांची देवपूजा करायची असते आणि त्याच्यानंतर घटस्थापना करायची असते. इथे तुमच्या घरात जर टाक असेल, कारण अर्थात टाक असेल तर आपल्या घटस्थापनेला टाकचा वापर करायचा असतो. ज्यांच्याकडे टाक नाही आहे किंवा ज्यांनी अजून टाक बनवले नाही त्यांनी आपली कुळदेवी म्हणून सुपारीसुद्धा तुम्ही ठेवू शकता टाकाच्या जागी आणि तुम्ही स्थापना करू शकता. ह्या वेळेस आपल्याला देवीच्या मूर्तीवर आपल्याला पंचामृत किंवा पाण्याने अभिषेक करायचा आहे. लक्षात असू द्या, बऱ्याच घरात असं असतं, जे काही कुळदेव आहे, मग खंडेराव महाराजांचा टाक असेल किंवा आपल्या देवीचा टाक असेल, भैरोबाचा टाक असेल, सगळे टाक घटी बसतात. खरं तर हे चुकीचं आहे, कारण फक्त देवी घटी बसणार आहे, त्याच्याचबरोबर बाकीचे देव खंडेराव महाराज घटी बसणार नाही किंवा जो भैरोबाचा टाक आहे तर तो सुद्धा घटी बसत नाही. आपण असं म्हणतो की ताई आमच्याकडे ती परंपरा आहे, पण खरं सांगू का ही चुकीची आहे. शारदीय नवरात्र उत्सव हा फक्त आई भगवतीची सेवा करण्यासाठी असते, तिची आपल्याला घटी बसवायची असते, बाकीच्या देवांची नाही. आता इथे जर तुमच्याकडे टाक असेल तर तुम्हाला 16 वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. जर तुमच्याकडे 16 वेळा श्रीसुक्तम नसेल म्हणता येत तर तुम्ही 108 वेळा ओम अँड व्रीं क्लीम चामुंडाय विचे या मंत्राचा सुद्धा जप तुम्ही करू शकता.
आता मी इथे तुम्हाला ओम अँड ह्रीं क्लीम चामुंडाय विचय, तुमची कुठलीही कुळदेवी असेल तरी तुम्ही नवार्णव मंत्र म्हणजेच ओम अँड ह्रीं क्लीम चामुंडाय विचय ह्या मंत्राचा जप करायचा आहे. 108 वेळा आवर्जून करावा, कारण देवी घटी बसणार आहे. त्या टाकाशी आपल्याला 9 दिवस कुठलीही पूजा अर्चा करता येणार नाही, म्हणून पंचामृताने अभिषेक करावा. आणि जर तुम्ही 16 वेळा श्रीसुक्त म्हणणार असेल तर 16व्या वेळी तुम्हाला एकदा फलश्रुती घ्यायची आहे. म्हणजे 16 वेळा श्रीसुक्त म्हणायचं आणि एकदा फलश्रुती घ्यायची. फलश्रुती घेत असताना हात जोडावे, अभिषेक करायचा नाही. आता ही जी सुपारी आहे आपली ती मी काढून घेते आणि आता याची आपल्याला स्थापना करायची आहे. जो मंगल कलशाची स्थापना करतो आपण, तर मंगल कलश हा देवघरात ठेवायचा असतो, घटस्थापनेच्या इथे ठेवायची गरज नाही. पण काही ठिकाणी असं असतं की आपल्या डाव्या बाजूला मंगल कलश असतो आणि उजव्या बाजूला घटस्थापना केली जाते. या पद्धतीची घटस्थापना असते आणि त्याच्यावर फक्त विड्याची पानं ठेवली जाते. तर प्रत्येक गावाकडे, प्रत्येक समाजाकडे आपापली वेगळी पद्धत असते. तर घटस्थापना करताना बऱ्याच वेळा असं होतं की आपण जी माती घेतो ती संपूर्ण चाळून घेतो. माती जर तुम्ही चाळून घेतली तर तिचा चिखल लवकर होतो, मग याने आपलं धन कमी उगवतो किंवा उगवतच नाही, मग त्याला बुरशी लागणं, ते धन पिवळं होणं असा प्रकार घडतो. माती निवडताना आता शहरामध्ये तुम्हाला काळी माती मिळेलच असं नाही आहे, काही ठिकाणी लाल माती पण मिळते. माती आणताना माती ही कोरडी असावी आणि घटस्थापना करताना संपूर्ण कोरडी मातीचा वापर करायचा नाही आहे. घटस्थापना करताना थोडीशी ओलसर अशी माती तुम्हाला आणायची आहे या पद्धतीने. आता गावाकडे असं होतं की आपली स्वतःची जमीन असते, मग तिथे आपल्याला काळी मातीच मिळते. आता एकंदरीत महाराष्ट्राचं वातावरण बघताना मला संपूर्ण अशी कोरडी माती मिळाली नाही, पण व्हिडिओसाठी मी तुम्हाला ही माती दाखवत आहे. पूर्ण ही बारीक माती घेऊ नका, माती थोडीशी जाड असावी. आणि आता आपल्याला याच्यात धान्य पेरायचं असतं. धान्य पेरताना पण कोणी सप्तधान्य टाकतं, कोणी 9 धान्य टाकतं, तर कोणी 5 धान्य टाकतं. तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्हाला पाळायची आहे. तर जे 5 धान्य तुम्हाला दाखवते, मला जे 5 धान्य भेटलं त्याच्यामध्ये गहू होते, मका होता, ज्वारी होती, बाजरी होती आणि नागली होती. या पद्धतीने 5 धान्य मला त्याची छोटीशी पिशवी मिळाली, ते मी आणले. गावाकडे अशी पद्धत आहे की आपण एकमेकांचे धान्य आपल्याला दिले जातं आणि मग त्याची आपण घटस्थापना केली जातो, किंवा शेतात जे काही धान्य उगवलं जातं ते आपण साठवतो आणि त्याची घटस्थापना करतो. आता इथे मी तुम्हाला सुरुवातीला मी माती टाकली आणि त्याच्यामध्ये थोडेसे मी धान्य टाकले आहे. धान्य अगदी थोडंसं दाटच ठेवावं, अगदी एकमेकाला व्यवस्थित एकदम खेटून खेटून आपल्याला ते धान्य पेरवायचं नाही आहे, नाहीतर मग काय होतं ना, धन व्यवस्थित येत नाही. आता धन व्यवस्थित यावं याच्यासाठी खूप छान छान अशा पद्धती आहे, मी नक्कीच ते तुमच्यासोबत शेअर करेल. संपूर्ण आपण जी कुळदेवीची पूजा करत आहोत, जी घटाची स्थापना करत आहोत, हे करत असताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै ह्या नवार्णव मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. बऱ्याच वेळा असं होतं, जो घट आपण मांडणार आहे किंवा जो मांडतो तो कधी कधी कोलंडला जातो.
की असं का झालं? तर लक्षात घ्या, जेव्हा मातीमध्ये पाणी शिरतं आणि धन उगवायला लागतं तेव्हा अर्थात मातीची साईज वाढते, माती फुलते, धनामुळे सुद्धा आपला घट हा थोडासा कोलांडला जातो किंवा ज्याला आपण तिरपा होतो असं म्हणतो.
त्याचे बरेच काही कारण आहे. एक तर आहे, जेव्हा तुम्ही घटस्थापना करता तेव्हा ही जी माती आहे त्या ती ह्या मातीच्या मध्ये थोडासा खोलगट भाग करावा की जेणेकरून जो घट आहे तो व्यवस्थित बसेल.
मग अशा वेळेस घाबरू नका, जरी तो झाला तरी पण तुमची चुकी नाही आहे किंवा काही वाईट घडणार असं अजिबात तर्क लावू नका.
कारण नंतर मातीमध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकत असतो आणि ती माती आहे तर ती थोडीशी फुलते, त्याची साईजही वाढते आणि त्याच्यामुळे घट थोडासा कोलंडला जातो.
तर ह्या पद्धतीने मी हे जे सगळे धान्य आहे ते व्यवस्थित पेरून घेते आहे.
जरी घट कोलंडला गेला तरी मनात काही आणू नका.
धान्य हे दाटसर लावा, अगदी शेजारी शेजारी लावू नका, मग ते धान्य व्यवस्थित उगवत नाही.
रोज आपल्याला ह्या मातीमध्ये पाणी टाकायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी टाकावं.
आता मका म्हणायला गेला तर मका ह्या पद्धतीने आपल्याला इथे पेरून घ्यायचं आहे.
म्हणूनच माती घेताना ही पूर्ण कोरडी नसावी, थोडीशी ओलसर असावी. माती घेताना मातीमध्ये दररोज पाणी टाकत असतो तेव्हा घटाला डायरेक्ट ग्लासाने किंवा चमच्याने पाणी टाकू नका.
ही वरती बाजू असावी आणि ह्या पद्धतीने मका पेरायचा आहे. ह्या पद्धतीने जर तुम्ही मका पेरला तर अगदी दुसऱ्याच दिवशी त्याला कोंब फुटतात.
थोडंसं फूल घ्या आणि फुलाने ते थोडं थोडं शिंपडा.
बऱ्याच ठिकाणी असं असतं की धन येत नाही, तर ते धन यावं, भरपूर धन यावं त्याच्यासाठी हे थोडंसं खोलगट करायचं आणि त्याच्यावर आपला घट ठेवायचा आहे.
दररोज जर तुम्ही भरपूर पाणी टाकलं तर धनही उगवणार नाही आणि ती जी माती आहे त्याला बुरशी लागेल.
काही ठिकाणी काळा घट ठेवला जातो, काही ठिकाणी लाल घट ठेवला जातो. एक स्वस्तिक काढायचं आहे, पाचही दिशेला तुम्हाला रेषा ओढून घ्यायच्या आहे आणि या घटात तुम्हाला पाणी टाकायचं आहे. घट वापरत असताना आधी तो थोडासा पाण्यात तुम्ही भिजत घाला थोडासा, की जेणेकरून तो घट जास्त पाझरणार नाही. जसं आपण घरात माठ आणतो तसं आपण त्याला भिजत घालतो त्या माठाला एखादा दिवस, पाणी व्यवस्थित मुरावं म्हणून, त्याच पद्धतीने हे आहे. आता याच्यात आपल्याला 1 रुपया सुपारी आणि हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे. 1 रुपया सुपारी, फूल, अक्षदा आणि हळद कुंकू अर्पण करायचे आहे. ओम अँड व्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, ओम अँड व्रीं क्लीं चामुंडाय विच्चय ह्या नवार्णव मंत्राचा आपल्याला पठण करायचं आहे. तर इथे मी ह्या घटाला कलावा बांधून घेते आहे.
कलावा बांधताना कलाव्याचे तुम्हाला 3 वेढे असे करून घ्यायचे आहे आणि नंतर तुम्हाला कलावा बांधायचा आहे.
ज्याला आपण रक्षासूत्र असं सुद्धा म्हणतो. तीन
कलावा बांधल्यानंतर आपल्याला 5 विड्याची पानं घटाच्या अवतीभोवती ठेवायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला तिथे नारळाची स्थापना करायची आहे.
आपल्याला म्हणजे 3 वेळा याचा वेढा करायचा आहे आणि रक्षासूत्र बांधायचं आहे. आता
तर इथे मी 5 विड्याची पानं घेतली आहे, नारळाची स्थापना केलेली आहे. नंतर तुमच्याकडे जर वेणी किंवा गजरा असेल तर तो तुम्हाला घटाला लावून घ्यायचा आहे.
आपण जो घट मांडलेला आहे त्याची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. ओम ऐन व्रीं क्लीं चामुंडाय विचे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. बऱ्याच वेळा आपण त्या नारळाला अलंकार सुद्धा अर्पण करतो. तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता. ओम ऐन व्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐन व्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐन व्रीं क्लीं चामुंडाय विचे या पद्धतीने. आता आपल्याला तुमच्याकडे जर गजरा असेल, वेणी असेल तर तुम्ही अर्पण करून घेऊ शकता. दररोज घटाला वेणी किंवा नारळ तुमच्याकडे जे उपलब्ध आहे ते तुम्ही अर्पण करू शकता. आता धनाचं बद्दल सांगावंसं वाटतं. प्रत्येक स्त्रीला वाटतं की आपल्या घरात धन भरपूर यावं, कारण असं म्हटलं जातं का जर घटस्थापनेमध्ये जे काही धन उगवतं ते जर तुमच्याकडे भरपूर आलं तर वर्षभर तुमच्याही घरात धनधान्यांची कमतरता भासत नाही. पण खरं तर कारण असं आहे की जर बघायला गेलं तर वैज्ञानिक दृष्ट्या आधीच्या काळी की आपली माती किती सकस आहे हे आधीच्या काळी बघितलं जायचं की जेवढं धन तुमच्याकडे येतं तेवढंच तुमच्या जमिनीत सुद्धा जे काही तुम्ही बी बियाणे पेरणार आहेत तेवढं तुम्हाला त्या फळांनी किंवा त्या भाज्यांनी तुम्हालाही फायदा होणार आहे असं म्हटलं जायचं. म्हणून आपल्यालाही वाटतं की आपल्याकडेही भरपूर धन यावं. तरी इथे मी खाली दिल्याप्रमाणे अखंड दिवा लावून घेतलेला आहे आणि जो दुसरा दिवा आहे हा इथे साईडला ठेवला आहे. तर आता जिथे आपल्याला तर इथे आपल्याला टाक ठेवायचा आहे. टाक हा झोपून ठेवता, काही ठिकाणी उभे ठेवता, तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही करू शकता, पण शक्यतो टाक हा झोपूनच ठेवायचा असतो. इथे मी 2 विड्याची पानं घेतली आहेत, त्याच्यावर तांदूळ ठेवले, तांदळावर हळद कुंकू अर्पण केली आणि मी आता इथे सुपारी ठेवत आहे. सुपारी ठेवल्यावर आपल्याला याची पूजा करायची आहे. आपण जसं पंचोपचार पूजा करणार आहोत, आपण जसा देवीच्या टाकावर अभिषेक केला त्याच पद्धतीने आपल्याला तिची पूजासुद्धा करायची आहे. हे मंत्र मला शक्य झाले तर नक्कीच मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल. तर आपण आधी ध्यान करूया. नमो देवै महादेवै शिवायै सततम नमः नमः प्रकृते भद्रायै नियता प्रणता स्मताम. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवै नमः. ध्यानम ध्यायामी नमस्कारामी समर्पयामी. आता पंचोपचार पूजा करण्यासाठी श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवै नमः. विलेपारणार्थम चंदम समर्पयामी, अलंकारार्थम अक्षतां समर्पयामी, हरिद्राम कुमकुम सौभाग्यद्रव्यादी समर्पयामी. असं म्हणून जो टाक किंवा जी मूर्ती जी आपण सुपारी ठेवली आहे त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे.
त्याच्यानंतर श्री महाकाली महासरस्वती श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवे नमः ऋतुकालाद्वम पुष्पम समर्पयामी असं बोलून देवीला आपल्याला लाल फूल अर्पण करायचं आहे. हे झाल्यावर श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका, त्याच्यानंतर श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवे नमः धूपम अर्घयामी. तर इथे मी धूप ओवाळून घेत आहे. परत श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवे नमः दीपम दर्शयामी असं बोलून मी दीप ओवाळून घेते आहे. त्याच्याबरोबर श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवे नमः नैवेद्यम समर्पयामी. नैवेद्याला आपल्याला ही फळे ठेवायची आहे. नैवेद्यम समर्पयामी. तर ही झाली देवीची पंचोपचार पूजा. ओम माम माले महामाये सर्वशक्ती स्वरूपिणी चतुर्वर्गे त्वयि न्यस्तम तन्मान्मे सिद्धिदा भव. हा मंत्र म्हणायचा आहे जेव्हा आपण विड्याच्या पानाची माळ अर्पण करणार आहोत. विड्याची पानाची माळ अर्पण करताना 5, 7 किंवा 9 तुम्हाला विड्याची पानं घ्यायची आहे आणि ती माळ अशी घटाच्या आजूबाजूला तुम्ही लावू शकता किंवा वरती लावू शकता. तुमच्याकडे जशी सोय आहे त्या पद्धतीने माळा तुम्हाला अर्पण करायच्या आहे. पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ असते. त्याच्यानंतर त्या विड्याच्या पानाच्या माळीबरोबर तुम्ही झेंडूच्या फुलाची माळसुद्धा अर्पण करू शकता. हे झाल्यावर आपल्याला देवीची आरती करायची आहे. देवीची आरती करताना तुम्ही दुर्गे दुर्घट भारी ही सुद्धा आरती करू शकता आणि तुमच्या कुळदेवीची जी कुठली आरती आहे ती सुद्धा करू शकता. सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पाची आरती करायची, नंतर दुर्गे दुर्घट भारी म्हणावी आणि नंतर आपल्या कुळदेवीची आरती करावी. दररोज सकाळ संध्याकाळी आरती करायला विसरू नका. घटाला दररोज जास्त पाणी घालायची गरज नाही. तुम्ही अगदी एक दिवसाआड पाणी टाकलं तरी चालेल. माती फक्त आपली ना ओलसर असावी, कारण तुम्ही किती पाणी घटाला अर्पण करता त्याच्यानुसार तुमचं धन येत असतं, म्हणून तेवढी काळजी घ्यावी.
तर तुम्ही बघितलं, अतिशय साध्या पद्धतीने आपल्याला घरातल्या घरात घटस्थापना करायची आहे. घटस्थापना केल्यावर जे काही नियम आहे ते कुठले पाळायचे, कुठल्या सेवा करायच्या, दुर्गा सप्तशती पाठ तुम्ही किती करणार असेल हे तुम्ही संकल्पात सांगावं, ज्यांची इच्छा आहे सांगावं, त्यांनी सांगू शकता. ज्यांना माहिती आहे की मध्येच आधीच मला मासिक धर्म येणार आहे, त्यांनी फक्त हीच प्रार्थना करायची की आई भगवती माझ्याकडनं जास्तीत जास्त दुर्गा सप्तशती ग्रंथाची पारायण करून घे. आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा आई भगवतीच्या चरणी, माता रेणुकेच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.